दररोजच्या देवपूजेदरम्यान घरात दिवे लावताना फक्त तीन महत्त्वाच्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर याचे अनेक पटींनी लाभ आपल्याला प्राप्त होऊ शकतात. यासाठी संध्याकाळी दिवा लावताना काय करावं? दारात दिवा लावताना कोणती काळजी घ्यावी? आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा कसा आणि घराच्या कोणत्या दिशेला ठेवावा? या सर्व प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊयात पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर सर्वात आधी आपण संध्याकाळी दिवा लावताना काय करावं? याचं उत्तर बघूया. पूजेत दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे. सकाळी आणि संध्याकाळी आपण आपल्या घरात दिवा लावतो. संध्याकाळी दिवा लावल्यानं अंधार दूर होतो. याचबरोबर देवासमोर दिवा लावल्यानं माणसाच्या जीवनातील अंधार दूर होतो असं म्हणतात. कारण उपासनेशी संबंधित प्रत्येक गोष्टीचं स्वतःचं महत्त्व आहे. संध्याकाळी देवासमोर दिवा लावताना एक काम तुम्ही नक्की करावं ज्यामुळे धनदेवीची मोठी कृपा होते घराची आर्थिक भरभराट होते जीवनातील अंधार दूर होतो शिवाय जीवनात आलेली नकारात्मकता गरिबी रोग दुःख दूर होऊन व्यक्तीला प्रत्येक कार्यात यश मिळतं असं सांगण्यात येतं. ज्योतिषशास्त्रानुसार दिवा लावल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा राहते. दिव्याला घरातील सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. घरात दिवा लावल्यानं नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. त्याचबरोबर दिव्याची ज्योत व्यक्तीच्या प्रगतीचं प्रतीक मानली जाते. या दरम्यान दिवा लावताना मंत्राचा जप विशेष लाभदायक मानला जातो. पूजा विधीच्या वेळी विशेष मंत्राचा उच्चार केला जातो. शास्त्रात मंत्र जपाचं सुद्धा विशेष महत्त्व सांगितलंय. मंत्रोच्चारानं कोणतंही काम केल्यास त्यात पूर्ण यश मिळतं आणि पूजा पूर्ण मानली जाते. शास्त्रात काही मंत्रामध्ये संध्याकाळी दिवा लावायला सांगितला जातो. संध्याकाळच्या वेळी या मंत्राचा जप केल्यानं जीवनात लाभ होतो असं म्हणतात. संध्याकाळी दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा? तर मंत्र पुढील प्रमाणे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय नमोस्तुते. दीप ज्योती परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दन. दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमोस्तुते. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं गेलंय की पूजा करताना मंत्राचा जप केल्यानं व्यक्तीला विशेष लाभ होतो. या मंत्राचं मूळ असं आहे की जो दिवा आपण भगवंतासमोर लावलाय तो आपल्याला मंगल कल्याण आरोग्य व्याधी नष्ट होऊन धन संपत्तीची वृद्धी हो. चांगली बुद्धी मिळो आणि व्यक्तीच्या पापांचा नाश हो. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रह आणि देवतेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावण्याची मान्यता आहे. कोणत्या देवतेसाठी दिव्यात कोणतं तेल ठेवावं आणि दिवाचा प्रकार कोणता असेल याचं वर्णन सुद्धा केलं जातं. त्यात एकमुखी द्विमुखी तीन तोंडी आणि चार तोंडी दिवे लावले जातात आणि प्रत्येकाचा स्वतःचा अर्थ आहे. शिवाय तेल ग्रहाशी संबंधित आहे म्हणून देवतांना विशेष तेलांना दिवा लावायला सांगितला जातो. शनी देवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. त्यानंतर हनुमंताला चमेलीच्या तेलाचा दिवा लावला जातो. शुभ कार्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो.
म्हणून तुम्हालाही धनदेवीची कृपा हवी असेल आणि आर्थिक भरभराट हवी असेल तर संध्याकाळी दिवा नक्की लावा आणि दिवा लावताना मंत्रपठण करायला विसरू नका. याचबरोबर प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्यानं आपल्या घरातील संकट दूर होऊ शकतात. मात्र दिवा लावण्याचे नियम आणि पद्धत व्यवस्थित असेल तरच घरात सकारात्मकता येण्यास मदत मिळते. म्हणून त्यासाठी देवाजवळ दिवा लावताना आणि प्रवेशद्वारावर दिवा लावताना वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. जर घरात वास्तुदोष असेल तर त्रास, आरोग्याचे संकट, वित्तहानी इत्यादींचा त्रास सहन करावा लागतो. मात्र अनेकदा या त्रासाचं मूळ अनेकांना समजतच नाही. अशा वेळी घरात तेल किंवा तुपाचा दिवा नक्की लावावा. हा उपाय वास्तुदोष निवारणासाठी खूपच उपयुक्त मानला जातो. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी म्हणून आपल्या घरात दिवा नक्की लावावा. जर दिवसा दिवा लावू शकत नसाल तर संध्याकाळी लावावा. घरातील सुखसमृद्धी कमी होत असेल तर आपण घराच्या प्रवेशद्वाराबाहेरही दररोज नित्य नियमानं सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. हा दिवा मोहरीच्या तेलाचा असल्यास चांगलं, मात्र तुपाचा असेल तर अतिउत्तम. यामुळे घरातील वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा संपण्यास मदत होते. मात्र दिव्यातून निघणारा प्रकाश आणि धूर घरात असलेले कीटक आणि सूक्ष्म कीटाणूंना सुद्धा संपुष्टात आणतात. याचबरोबर घरात येणारी बाहेरील कुठलीही समस्या दारातूनच परत जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते असं म्हणतात. मात्र तेलाचा आणि तुपाचा दिवा वेगवेगळ्या पद्धतीने लावला पाहिजे. तुपाचा दिवा नेहमी डाव्या हाताला ठेवावा आणि तेलाचा दिवा नेहमी उजव्या हाताला ठेवावा असं सांगितलं जातं. तुपाच्या दिव्यासाठी नेहमी पांढऱ्या कापसाचा वापर करावा, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल दोऱ्याचा किंवा रक्षा धाग्याचा वापर करावा असंही सांगितलं जातं. आणि मुख्य दारात दिवा लावताना नेहमी पुढील मंत्राचा जप करावा. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकाळी आणि संध्याकाळी अशा प्रकारे दिवा लावल्यानं घरातील प्रत्येक संकट दूर होण्यास मदत मिळते असं वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं. मंत्राचा जप करूनच दिवा लावल्यानं घरात सुखसमृद्धी कायम राहते आणि वास्तुदोषही दूर होतात. तर तुम्ही सुद्धा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकाळी आणि संध्याकाळी नित्यनियमानं दिवा लावत असाल तर अशा प्रकारे लावावा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच चमत्कार पाहायला मिळेल. शिवाय लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा अनेक जण आपल्या घरामध्ये लावत असतात. तो कसा आणि घराच्या कोणत्या दिशेला ठेवावा हेही बघूया. सध्याच्या युगात सर्वात जास्त महत्त्व कोणाला असेल तर ते पैशाला आहे. ज्या व्यक्तीकडे पैसा धन कमी प्रमाणात असेल तर त्या व्यक्तीकडे लोकांची पाहण्याची पद्धतही वेगळ्या स्वरूपाची असते. जरी तो व्यक्ती समाजात चांगल्या प्रमाणात वागत असेल, इतरांना आदर देऊन बोलत असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीला जास्त महत्त्व दिले जात नाही. त्याच उलट ज्या व्यक्तीकडे पैसा हा बऱ्या प्रमाणात असेल त्याला समाजात मान प्रतिष्ठाही प्राप्त होते.
आणि म्हणूनच पैसा किंवा धनप्राप्तीसाठी एकापेक्षा अधिक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले. पण कोणता उपाय कोणाला योग्य प्रकारे लाभ देऊन जाईल हे काही सांगता येत नाही. कारण काही जण एखादा उपाय करताना काही नियमांचं पालन करत नाहीत. आणि म्हणून साधा आणि सोपा उपाय जो ज्योतिषशास्त्रानुसार सांगण्यात येतोय त्यात कोणतेही नियम नाहीत मात्र हा उपाय सलग एकवीस दिवस करावा असं सांगितलं जातं. असा कोणता उपाय आहे ज्यात कोणतेही नियम नाही आणि त्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होऊ शकेल? बऱ्याच जणांचा विश्वास बसणार नाही मात्र या साध्या आणि सोप्या उपायांना नक्कीच तुम्हालाही लाभ प्राप्त होऊ शकतो. एक गोष्ट तितकीच खरी की आपण कोणतंही काम जर मनापासून केलं आणि तितक्या श्रद्धेनं केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. तर त्यासाठी तुम्हाला दररोज सलग एकवीस दिवस एक दिवा आपल्या घराच्या ईशान्य दिशेला लावायचा आहे. मात्र हा दिवा कसा लावायचा? तर एका प्लेटमध्ये खडे मीठ किंवा समुद्री मीठ ज्याला म्हणतात ते मीठ घ्यावं आणि त्यावर मातीच्या दिव्यात तूप टाकून तो दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर देवी लक्ष्मी मातेला आव्हान करून प्रार्थना करावी आणि नमस्कार करून हा दिवा ईशान्य कोपऱ्यात ठेवावा. घरात जर हा मिठाचा दिवा लावला तर नक्कीच धनप्राप्ती होण्यास मदत होते असं म्हणतात. कारण मीठ हे समुद्रात असतं आणि देवी लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. देवी लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे तुपातील दिव्याच्या आणि मिठाच्या सहाय्यानं घरातील सर्व नकारात्मकता दूर होण्यास मदत होते आणि सोबतच देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि घराची भरभराट होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही सलग एकवीस दिवस नक्की करून पाहावा. त्याचा लाभ तुम्हाला नक्की प्राप्त होईल. याचबरोबर मीठ हे चंद्राशी निगडीत आहे. त्यामुळे आपल्या हातून काही चुका घडल्या असतील तर त्या काही प्रमाणात कमी करण्याचं कामही या मिठामुळे होतं असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे दररोजच्या देवपूजेदरम्यान घरात दिवे लावत असताना फक्त या तीन महत्त्वाच्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्यात तर त्याचे अनेक पटींनी लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. संध्याकाळी दिवा लावताना काय करावं? दारात दिवा लावताना कोणती काळजी घ्यावी? आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा कसा आणि घराच्या कोणत्या दिशेला ठेवावा? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील याची खात्री आहे. याही व्यतिरिक्त दिवा लावताना आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.